मनाला आपण किती प्रकारच्या गोष्टी समजावून सांगू शकतो किंवा कशा प्रकारे मनाला आपल्या बाजूने वळवू शकतो हे सर्वस्वी आपल्या बुद्धीवर आणि आपल्या केलेल्या परिश्रमावर अवलंबून असते. बऱ्याच वेळास अनेक अशा गोष्टी घडत असतात की ज्या गोष्टी आपल्या बुद्धीला पटत नाहीत, परंतु मन मात्र त्याच गोष्टीकडे आपल्याला आसक्त होऊन घेऊन जातं. आपला मनावरचा ताबा राहत नाही आणि आपण बऱ्याच वेळेस त्या गोष्टीला आकर्षित होऊन त्या मनाच्या दृष्टिकोनातूनच आपण ती गोष्ट पाहत असतो. परंतु जर मनावर संयम ठेवायचा म्हटला तर बुद्धीवर देखील संयम असायला हवा आणि मन आणि बुद्धी यांची जर आपल्याला व्यवस्थित सांगड घालता आली किंवा मन आणि बुद्धी या दोघांचा जर आपल्याला व्यवस्थित ताळमेळ राखता आला तर मात्र आपण या गोष्टीपासून वाचू शकतो. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अनेक अभंगातून आपल्याला आपल्या मनावर कशा प्रकारे संयम हवा किंवा मनावर कशा प्रकारे नियंत्रण ठेवता आले पाहिजे याविषयी मार्गदर्शन केलं आहे. मनाला जे जे काही वाटतं त्या त्या गोष्टी सर्व खरंच असल्या पाहिजेत किंवा त्या त्या गोष्टी घडल्याच पाहिजेत असं नसतं, परंतु मन मात्र माणसाचं एवढं बेचैन करून टाकतं त्याला की तो त्याच्या वाईटावरच टपलेला आहे असं बऱ्याच वेळेस वाटू लागतं. याच भावनेतून संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये मनाविषयीचे भाष्य करतात आणि कशा प्रकारे मन त्यांना या संसारातच बुडायला भाग पाडतं, हा संसाराचा सागर पूर्ण करून पुढे जाण्यासाठी मदत नाही करू शकत, कारण मनावर ताबा न राहिल्यामुळे या गोष्टी घडतात असं ते सांगतात. त्यांच्या एका अभंगामध्ये संत तुकाराम महाराज सांगतात की सांगतो या मना ते माझे नाईके, घातावरी टेके चांडाळ हे, म्हणून पाहे तरते बुडते न लाये पुरते बळ करू, काय ते संचित न कळे पाहता मतिमंद चिंता उपजते, तुका म्हणे ऐसे बळ नाही अंगी, पाहोनिया वेगी फार पार ठाकी. याचा अर्थ काय की मनाविषयीचं जे भाष्य केलेलं आहे त्याविषयी ते आपल्याला सांगतात की सांगतो या मना ते माझे नाईके, घातावरी टेके चांडाळ हे. हे माझं मन अशा प्रकारे झालेलं आहे ईश्वरा देवा की हे माझं मन माझं काहीच ऐकत नाहीये. मी ह्याला अनेक गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय, अनेक गोष्टी अशा नाही आहेत असं दाखवायचा प्रयत्न करतोय, किंवा या आपल्याला संसाराच्या भवसागरात बुडून जायचं नाहीये, आपल्याला परमेश्वराकडे धाव घ्यायची आहे आणि ईश्वराच्याच नामस्मरणामध्ये जायचं आहे असं मी समजावून सांगतो या मनाला, परंतु हे मन मात्र माझं ऐकत नाही. आणि हे असं एवढं चांडाळ आणि वाईट मन झालेलं आहे की हे मन असं वाटतं मला की हे माझ्या घातावर टेकलेलं आहे, माझ्या वाईटावरच टपून बसलेलं आहे. आपल्या देखील बाबतीत बऱ्याच वेळेस अशाच गोष्टी घडत असतात की आपण आपल्या मनाला इतकं कोसत राहतो आणि ते मन आपलं आपलं स्वतःलाच चिंताग्रस्त करत राहतं. असं होतं की बऱ्याच वेळेस हेच मन आपलं वाईटावर आपल्या टपलेलं आहे, आपलं चांगलं होऊ देत नाही.
पुढं असं सांगतात संत तुकाराम महाराज की मनवुनी पाहे तरते बुडते न लाहे पुरते बळ करू. म्हणून हे मन वाईट असल्यामुळं, माझ्या वाईटावर टपल्यामुळं मला असं वाटतं की आता मी ह्या संसाराच्या सागरामध्ये, ह्या संसाराच्या डोहामध्ये बुडून जातो की काय, किंवा ह्याचा तरून जातो, ह्याचा मला काहीच पत्ता ठाव ठिकाणा लागत नाही. बुडेल का याच्यावर तरून जाईल या गोष्टीचं मला काही माहितीच मिळत नाही. कारण आता या गोष्टी करण्यासाठी माझ्याकडं बळसुद्धा राहिलेलं नाही आहे. एवढं मनानं माझ्यावर विजय मिळवलेला आहे. मी मनावर जर विजय मिळवायला गेलो असतो तर या गोष्टी घडल्या नसत्या. पुढे ते सांगतात, काय ते संचित न कळे पाहता मतिमंद चिंता उपजते. आता माझं काय संचित आहे अगोदरचं किंवा आत्ताचं काय साठवून ठेवलेलं आहे मी, हे मला पाहून सुद्धा काही समजत नाही की अशा गोष्टी कशामुळे घडतायत. आणि आता जर मी असा विचार केला की आपण अभ्यास करूया किंवा ज्ञान ग्रहण करूया तर या मंदबुद्धीला ते देखील घेता येत नाहीये. माझी एवढी बिकट वाईट अवस्था या मनामुळे झालेली आहे की मला हे मन स्वस्थही बसू देत नाही आणि पुढेही निघून जाऊ देऊ शकत नाही. मग या मनाला मी कशा प्रकारे विजय मिळवावा, या मनामुळे कशा प्रकारे घात होत आहे, या मनामुळे किती प्रकारचा त्रास होत आहे, याबाबत संत तुकाराम महाराज भाष्य करत असतात. ते अजून पुढे जाऊन मनाविषयी म्हणतात की तुका म्हणे ऐसे बळ नाही अंगी, पाहोनिया वेगी पार ठाकी. आता तुकाराम महाराज म्हणतात की असलं बळ आता अंगातच नाहीये देवा, की पाहुनिया वेगी पार ठाकी. म्हणजे आता मी तुझ्याकडे येऊ शकल, तुझ्यापर्यंत पोहोचू शकल, त्या वेगाचं बळ आता माझ्यामध्ये राहिलेलं नाहीये, कारण ह्या मनाला आसक्त झालेलं हे आहे शरीर. त्यामुळं आता काय करावं. एवढा छान उपदेश त्यांनी केलेला आहे की मनावर जर आसक्त झालं मन, मन जर आपल्यावर रूढ झालं किंवा आपल्यावर जर मन स्वार झालं तर मात्र आपली अवस्था पुरती वाईट होऊन जाते. आपल्याला आपलं संचित कळत नाही किंवा आपलं चांगलं कळत नाही. या जर गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर निश्चितपणे मनावर विजय मिळवावा लागेल. मनावर विजय मिळवण्यासाठी आपल्याला नामस्मरण, चांगल्या गोष्टीमध्ये मन गुंतवणं, आपल्या आवडी जोपासणं, छान चा चांगल्या प्रकारची पुरेशी झोप घेणं किंवा व्यायाम, आहार, विहार या सर्व गोष्टी शुद्धता आणणं, स संत साहित्याचा अभ्यास करणं किंवा अध्यात्माचा अभ्यास करणं, या गोष्टीमध्ये जर आपण मन रम रमवत गेलो तर निश्चितपणे आपल्याला वाईटातून चांगल्या गोष्टी सापडतील. डिप्रेशनसारखं किंवा नैराश्यसारख्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला ग्रासणार नाहीत आणि आपलं मन आपल्याला प्रसन्न राहण्यासाठी मदत करेल. परंतु यासाठी गरज असते की बुद्धीचं ऐकण्याची आणि बुद्धिप्रामाण्यवादाप्रमाणे आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात, जे सर्व निर्णय आपण मनावर न सोडले पाहिजेत. आणि जर अशा प्रकारे आपण मनावर विजय मिळवला तर आयुष्य आपलं सुखकर होईल. जय जय राम.